स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो संस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलं। शिवशंभो शिवशंभो।
प्रारंभी विनंती करू गणपती, विद्या दया सागरा अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे. आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु पोषवी.
शिवशंभो सावधान.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा बाळे शशी शोभतो हस्ती अंकुश नटु पद्म परशो दंती हिरा झळकत पायी पैंजणे प्रेमे बरा नाचत ऐसा देव गणेश त्या मधुवना कुर्यात् सदा मंगलम्.
शिवशंभो सावधान.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे या ठिकाणी समस्त पाटील तांबे पाटील डोणगावकर सर्व गावकरी भजनी मंडळी सप्ताह कमिटी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आलेल्या पाहुणे मंडळींचे या शुभमंगल विवाह प्रसंगी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे ज्यांनी या लग्न विवाहाचं आयोजन नियोजन केलं असे असणारे आमचे आदरणीय हरिभक्ती परायण कथा प्रवक्ते कथाव्यास जनार्दनदासजी महाराज व त्यांची सर्व संच कमिटी सर्वांच्या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आपण सर्व पाहुणे मंडळी वेळात वेळ काढून आलात आणि या शुभमंगल विवाह प्रसंगी उपस्थित राहिलात, त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांच्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी या शुभमंगल विवाह प्रसंगी हरिभक्तीपरायण आदरणीय विठ्ठलजी महाराज पैठणकर उपस्थित आहेत. महाराजांना सुद्धा या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी वधूवरांना दोन शब्द शुभाशीर्वाद द्यावे.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः. या शुभप्रसंगी मुहूर्तावर महाराजांच्या शिवपुराणामध्ये आणि या गावाच्या वधूवराचं मंगल होत आहे, त्यांच्या सगळ्याच गावाचा मंगल हो हा आशीर्वाद.
महायोग पिटे तटे भीमरत्या वरम पुंडरीकाय दत्तो मुनींद्रे समागत तिष्ठन्तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
शिवशंभो सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मान्वते वेदिका क्षिप्रावे त्रिवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलये समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलं वधूवरे शिव
शिव शिव शंभो सावधान।
झाले सज्जची हे वधूवर आता लग्नास या मंडपी आला सर्व समाज बाहेरुनी करते पुढारी तपे देशाच्या घटका तुला स्मरण हे घेतात उत्साहुनी घेई नित्यव्रता सुकृती करण्या होई गृहस्थाश्रमी राष्ट्राच्या सुखसोयीला मदत ही कार्यार्थ आली तुला आहे तो गुरुदेव साहेब आपुला कुर्यात् सदा मंगल.
शिव शंभो सावधान। आली लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वाघर गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा, आंतरपटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करावी उभी वाजंत्री बहुगल बनान करणे कुर्यात् सदा मंगलम शिवशंभो। ताराबलं चंद्रबलं तदेव लक्ष्मीपते मनसा स्मरामि। वराळी सावचित्त, वाजंत्री सावचित्त, सावधान। नमः पार्वतीपते हर हर महादेव, महादेव। हरि बोल। चला, हार घालून घ्या।
नमः पार्वती पतये, हर हर महादेव. जय हो, जय हो.
DJ, DJ.
या तांबे डोणगावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. हे सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन सोन्याचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन शंभूचं लागत.
चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात,
शिवशंभूची पाहत होते.
चांदन चांदन झाली रात,
शिवशंभूची पाहत होते.
शिवशंभूची पार्वती पाहत वाट.
मल्हारवारी मोतियान द्यावी वरून, नाहीतर देवा देवा मी जातो मोतियान द्यावी वरून, नाहीतर देवा देवा मी जातो.
कालोळाचं पाणी, कालोळाचं पाणी.